मित्रांनो आपण सध्या आहोत नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी आज दिनांक बावीस मे रोजी भव्य असं युवा उत्तर महाराष्ट्र केसरीय मैदान संपन्न होणार आहे तर या ठिकाणी मित्रांनो बऱ्याच बैलगाडी मालकांचे फोन आले की मैदानाची आत्ताची स्थिती कशी आहे पाऊस झालाय का या ठिकाणची परिस्थिती काय मित्रांनो आपण पाहू शकता की अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्य सचिव जागतिक विजेता पैलवान विलासदादा देशमुख हे वाईवरनं रात्री उशिरा निघाले आणि त्यानंतरनं ते थेट आता मैदानातच पोचलेले आहेत त्यांच्या जोडीला होते प्रसिद्ध हिंद केसरी चेंडा पंच दनोडे बापू आणि त्यांचे इतर सहकारी तर त्यांनी मैदानाची पाहणी केली आता आपण जाणून घेऊयात पैलवान काय सांगतायत ते पैलवान काय सांगाल कशा पद्धतीने आता मैदानाची स्थिती आहे नाही मैदानात कालपर्यंत कोणत्याही पावसाचा इथं व्यत्यय नव्हता पण रात्री अचानक चांगला पाऊस झालेला आहे आत्ता जस्ट मी नाशिकमध्ये आल्या आल्या म्हणजे जिथं माझी व्यवस्था केली तिथंच आता पहिली मैदानाची पाहणी केली मैदानात आत्ता चिखल आहे पाऊस चांगला झालेला आहे पण मैदानाची जी फाटी आणि तिथली जी माती पाहता जर तीन तास ऊन एकसारखं चांगलं पडलं तर अकरा वाजता मैदान नक्की सुरू करून आज दिवसभरात मैदान संपन्न होईल ही स्थिती आत्ताची स्थिती ही आहे गट पंचेचाळीस आहेत आत्ता ऊन तर आपल्याला सूर्य दिसा दिसतोय सूर्य आता उगवला आहे आणि अशाच पद्धतीने आत्ता वाजले सव्वासात जर अकरा वाजेपर्यंत असा सूर्य राहिला तर ती स्थिती म्हणजे तिथलं पाणी कमी होऊन जाईल आणि पळण्यायोग्य योग्य मैदान होईल त्यानंतर बापू आहेत बापूंची माझी चर्चा झाली की आपण काय करू पंचेचाळीस गट आहेत पंधरा गट खाली पाठवू पंधरा तरी पंचेचाळीस तीन फेऱ्यातच गट सगळे संपन्न होतील आणि त्यानंतर थोडासा सेमी अवधी देऊ आणि सेमीला एक तासात सेमी आपले पूर्ण होतील म्हणजे आयोजकांनी गणेश भाऊ बनकर यांनी हे मैदान इतकं सुसज्ज आणि चांगल्या पद्धतीचं तयार केलं होतं पण त्यांच्या मैदानात जर आत्ता ऊन पडलं तर शंभर टक्के आपण त्यांचं मैदान संपन्न करून दाखवू धन्यवाद दादा मित्रांनो अशाच अपडेट आपण वेळोवेळी देत राहू या मैदानाच्या संदर्भात